नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. आज आपण पाहत आहोत Tuhi re majha mitwaमध्ये आपले अर्णव अर्धवट सत्य जाणून घेतल्यामुळे तिथे ईश्वरीच्या आईसोबत वाद घालू लागतात. तुमच्यामुळे माझ्या आईने आत्महत्या केली, तुम्ही सगळ्या ह्या सगळ्या प्रकरणाला दोषी आहात, असे नानापरी त्यांच्यावरती आरोप इथे अर्णव करत असतो. त्या समजवण्याचा सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्यांच्यावर आवाज चढून चढून बोलताय, त्यांना एक शब्दही तो बोलू देत नाही. ईश्वरी तिथे पोचते आणि सांगते, सर तुम्ही शांत व्हा, आपण शांत झाल्यावर बोलूया, आई नक्कीच आपल्याला सगळं सत्य सांगेल, काहीतरी गैरसमज होतोय. इथे वल्लवीला आजी बोलवते, जपमाळ तुटलेली ओवायला सांगते आणि ती जपमाळ ओवल्यानंतर वल्लवी आजीच्या हातात देते. आजीला हुरहुर लागली आहे, कुठला तरी संकट येतंय की काय, कारण जपमाळ तुटली याच्या आधी सात्विका ज्यावेळेला ह्या हे जग सोडून गेली त्यावेळेला, आता परत काही संकट येतात की काय म्हणून आजीला भीती वाटत असते. ईश्वरीला बोलून आण असं वल्लवीला आजीने सांगितलेलं असतं. वल्लवी मात्र आनंदी असते, तिला माहिती आहे की आता ईश्वरी पुन्हा काही घरा घरी येणार नाही. इथे अर्णव रागवलेला असतो, इथे ईश्वरी आणि तिच्या आईवर तो चिडलेला असतो. मला कुठलंही सत्य जाणून घ्यायचं नाही आहे, मला कळलं आहे सगळं, तुम्ही दोघींनी प्लॅन करून आमचं घर उद्ध्वस्त केलं, आधी माझ्या आईला उद्ध्वस्त केलं आणि आता मला उद्ध्वस्त करण्यासाठी तू माझ्या संसारात आली आहे. इथे ती काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, शांत बसवण्याचा प्रयत्न करते, पण इथे चिडलेला अर्णव एक शब्दही कुणाचं काहीही ऐकून न घेता त्यांना सांगत असतो की तुमच्यासोबत मी कुठलंही नातं इथून पुढे ठेवणार नाही. बोलता बोलता त्याच्या हातातला धागा हा तो काढतो आणि त्याच्या तो ईश्वरीच्या आईच्या हातात देतो आणि सांगतो, हे नातं आपलं आजपासून या धाग्यासारखं तुटलंय समजा, इथून पुढे तुमचा आणि माझा कसल्याही प्रकारचा संबंध, कसलंही नातं उरणारच नाही, असं म्हणत तो धागा त्यांच्याकडे फेकून तो तिथून तावातावाने निघून जातो. इथे ईश्वरीची आई तिला सांगू लागते की तू आत्ता फक्त त्यांच्या मागे जा, त्यांच्याकडे जाऊन त्यांना शांत करून माझ्याकडे घेऊन ये, मी तुम्हाला सगळं दोघांना सत्य सविस्तर सांगते. जे सत्य त्यांना कळले ते अर्धवट आहे, अर्धवट सत्य हे खूपच भयंकर असतं. मला तुम्हाला दोघांना सगळं सांगायचं आहे सविस्तर, फक्त तू आता अर्णवला शांत कर, जा इथून अर्णवच्या मागे. अर्णव तावा तावाने निघालेला असतो, गाडीत बसतो, त्याच्या मागे इथे ईश्वरी येते, त्याला समजवत असते की प्लीज तुम्ही शांत व्हा आणि आई काय सांगते ते पूर्ण सत्य ऐकून घ्या, अर्धवट सत्य घेऊन प चालू नका, फक्त आईचं म्हणणं ऐकूया ना. पण इथे अर्णव संतापलेला चिडलेला काही ऐकायला तयार नाही, तो गाडी घेऊन तिथून निघून जातो. ईश्वरीच्या आईला फार पश्चाताप होत असतो, काय होईल माझ्या ईश्वरीच्या संसाराचं, काळजी वाटत असते.
इथे ईश्वरी आणि अर्णव घरभर कुठेही नाही, फोनही उचलत नाही. बहुतेक दोघांमध्ये भांडणं झाली असं वल्लवीने सगळीकडे अफवा पसरवली. सगळेजण म्हणू लागतात असं कसं शक्य आहे, ते दोघं घरात नाही तर अर्जंट काहीतरी कामासाठीच गेले असतील असं अंजलीचं म्हणणं असतं. मामाही म्हणत असतात तू काहीही पराचा कावळा बनवतेस, येतील नाही तेच कुठेतरी गेले असतील, आपण फोन करून पाहूया का. पण वल्लवी म्हणत्या मला तरी शंभर टक्के गॅरंटी आहे ह्या दोघांमध्ये वाद झाला असेल आणि त्याच्यामुळेच ते दोघंजणं घरातही नाही, काही संकट तर येणार नाही ना, अशी भीती इथे आता आजीला वाटू लागते. कारण जपमाळ सात्विका वारली त्यावेळेला तुटली होती तशीच आजही तुटली. आजी आता रडायला सुरुवात करते, घाबरलेली असते. अंजली आजीला शांत करते, अगं आजी तू का काळजी करतेस, असं काही झालेलं नसेल, थांब मी फोन करून विचारते. मग ती फोन लावू लागते. इथे मात्र ईश्वरी अर्णव दोघंही फोन उचलत नाही. ईश्वरी अर्णवला समजवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करण्यामध्ये इथे बिझी असते. खूप जोरात तो गाडी चालवतो, त्याला ती ती शांत गाडी चालवा असेही म्हणत असते, पण तो संतापलेल्या भारात जोरजोरात गाडी चालवत असतो. घरातले प्रत्येकजण फोन लावून पाहत असतात पण कोणीही फोन उचलत नाही, म्हणून आजी आता रडू लागते, घाबरून जाते. वल्लवीला माहिती आहे काय प्रकरण आहे, त्याच्यामुळे ती मनातले म्हणते इतकी खुश आहे की आज ईश्वरी कधी घरी येणारच नाही, किती वाट पाहत्या मुलीची असं म्हणत स्वतःच्या मनाशी ती हसू लागते. इकडे डॉक्टरकडनं जाऊन नम्रता बाबांना घेऊन आलेली असते. आई घरात एकटी असते आणि त्यांचं ठरलं होतं की दवाखान्यातून जाऊन आल्यानंतर आपण मंदिरात जायचं, पण घरात प्रवेश करताच पाहतात तर काय, आपली आई ही अशी एक कोपऱ्यात रडत बसलेली आहे. नम्रता घाबरून जाते, पाणी आणायला आईला जाते. इथे ईश्वरीचे बाबा ईश्वरीच्या आईकडे पाहत असतात आणि ते सत्य आता सगळ्यांना समजलं आहे हे तिच्या डोळ्यातनं बाबांना कळतं. आणि पण पूर्ण सत्य सांगण्याचा प्रयत्न ती इथे करू लागते. ईश्वरीची आई हात पकडते यांचा आणि रडू लागते, की म्हणते सगळं संपलं, सगळं संपलं. तर त्याला काहीच समजलेलं नसतं काय संपलं काय झालं, पण नक्कीच काहीतरी भूतकाळाच्या विषयातच असेल असंही त्यांना जाणवतं. तितक्यात नम नम्रता तिथे पाणी घेऊन येते, आईला पाणी प्यायला देत असते, बसवते, विचारत असते काय झालं आई, पण आई काही सांगण्याच्या मनस्थितीतच नसते. इथे अर्णव रस्त्यात गाडी थांबवतो, ईश्वरीला तो गाडीतनं खेचून बाहेर काढतो आणि सांगतो की इथून पुढे माझ्या आयुष्यात तुमची कुणाची काहीच जागा नाही आणि मला काही समजवण्याचाही प्रयत्न करायचा नाही, इथून तू कायम माझ्यापासून आता लांब राहायचं, दूर निघून जा माझ्या आयुष्यातनं असं म्हणत तो गाडी घेऊन निघून जायचा प्रयत्न करू लागतो. पुन्हा एकदा ईश्वरी त्याला थांबवते, माझं ऐकून घ्या, माझ्या आईचं ऐकून घ्या, नक्कीच काहीतरी असं सत्य असेल जे आपल्याला माहिती नसेल, काहीतरी गैरसमज असेल, माझी आई असं कधीच वागू शकत नाही. तर तो म्हणतो तुझी आई वागू शकत नाही, मग माझी आई वागू शकतेस का? माझी आई मला रात्री कुशीत घेऊन झोपली, सकाळी मी जेव्हा झोपेतनं उठलो तेव्हा माझी आई वर लटकलेली होती. माझा काय दोष होता? माझ्या आईचा काय दोष होता? तुझ्या आईमुळेच माझ्या आईने जीव दिलेला आहे, असं म्हणत इथे अर्णव संतापून ईश्वरीसोबत भांडत असतो. आणि आता ईश्वरीकडे काहीच पर्याय उरलेला नाही त्याचं बोलणं ऐकून घेण्यापलीकडे. आता अर्णव इथे म्हणू लागतो की तुला नको असणारा संसार होता ना, तू माझ्यावर प्रेम नाही करत ना, आता तुला सगळ्यात मोठी शिक्षा, तू इथेच कायमची माझ्या आयुष्यातनं निघून जा, असं म्हणत तो गाडीत बसून निघून जातो. नम्रता इथे तिच्या आईला विचारत असते, मला सांग नाही नक्की काय झाले, मी लहान नाही राहिले गं, मी खूप दिवसांपासून तुला असं पाहिलेलं आहे, आज तरी तू मला ते सत्य सांग ज्याच्यामुळे तू इतकं टेन्शन घेतलं आहेस, काय आहे ते सत्य? इथे नम्रताला विचारून विचारून कंटाळा आला, पण आई काही सांगत नाही. आईची अवस्था पाहून तिला भीती वाटत असते. आईला ती म्हणत असते मी मोठी झाले सांग मला, पण आई म्हणत असते की मला तुझ्या बाबांशी बोलायचं आहे, तर तू थोडा वेळ रूममध्ये जा, मला तुझ्याशी काहीच नाही बोलायचं. तर नम्रता म्हणते नाही मग मी ऐकल्याशिवाय जाणारच नाही, तू मला कधीच काही सत्य सांगत नाही, आता तुला सांगावंच लागेल. पण नम्रताची आई तिच्या इतकीच चिडते जोरात, तुला कळत का नाही आहे, मी तुला सांगते ना थोडा वेळ एकटं सोड, जा इथून, असं म्हणत जोरात तिच्यावर रागवते. आणि बाबांकडे नम्रता पाहते, डोळ्यांनी ते तिला खुणवतात की जा तू, आहे मी इथे तुझ्या आईसोबत, असं म्हणत मग नम्रता खोलीमध्ये जाते. इथे ज्या वेळेला ती मागे वळून नवऱ्याकडे पाहू लागते तर ईश्वरीची आई बाबांना सांगू लागते की माझा भूतकाळ हा माझ्या मुलीच्या संसारावरती आला. आता आला म्हणजे नक्की काय झालं आता त्यांना काही समजायला मार्गच नाही. इथे ती सांगू लागते माझ्या भूतकाळातल्या गोष्टींची जी काळी वाईट सावली होती ती अर्णव आणि ईश्वरीच्या संसारावरती पडली. आता ईश्वरीच्या संसारात त्या गोष्टीमुळे आग लागली आहे, हे सत्य आता ती नवऱ्याला सांगायला सुरुवात करते. इथे मात्र ईश्वरीला सोडून अर्णव निघालेला असतो, पण पुन्हा वापस येतो आणि म्हणतो का तुला ना मी एवढी एवढीशी शिक्षा नाही देणार, तुला फक्त असं सोडून देऊ का काही न करता? माझ्या आईचं आईच्या आत्म्याला किती त्रास होत असेल, तुझ्या आईमुळे माझ्या आईने आत्महत्या केली, तू माझ्या आयुष्यात आली, माझ्या आयुष्यात इतके दुःख तू दिलेले आहे आणि त्यांची शिक्षा फक्त एवढंच तुला सोडून दे ना. नाही नाही नाही, मी तुला आता सोबत घेऊन ठेवेल, आयुष्यभर तुला मी सोबत ठेवेल, तुला आयुष्यभर या गोष्टीची किंमत चुकवावी लागणार, तुला उठता बसता मी आता ह्या सगळ्या गोष्टीची किंमत चुकवायला लावणार, असं म्हणत तिला हजार यातना रोज तो देणार. तिला घरी तो घेऊन येतो. वल्लवीला वाटत असतं की हा काय या येऊच शकणार नाही ईश्वरीला घेऊन, पण बघता बघता सगळेजण दाराकडे पाहिल्यावरती कळतं की अर्णव आला आहे आणि अर्णव सोबत ईश्वरीही गाडीतनं खाली उतरते. वल्लवीला ते दृश्य पाहिल्यावर इतका मोठा धक्का बसतो, एवढं मोठं सत्य कळल्यानंतर ह्या मुलीला हा घरी का घेऊन आला आहे. आणि घरात आल्यावरती तो कुणाशी काही न बोलता डिम्म उभा असतो. मामा विचारत असतात, अरे कुठे गेला होतास, काय झाले? आता तो रागारागाने तावातावाने खोलीच्या दिशेने निघालेला असतो. ईश्वरीला मग सगळे प्रश्न विचारू लागतात, तर ती सांगू लागते की ऑफिसमध्ये कोणाशी तरी त्यांचं भांडण झालं आणि त्याच्यामुळे ते संतापलेले आहे, ते कोणाशी काहीच बोलत नाही आहे, तेव्हापासून त्यांचा राग इतका वाढला आहे, फोनही कोणाचं उचलत नाही आहे, तर त्यांना आपण थोडा वेळ देऊया. मग सगळेजण आपापल्या खोलीत जातात. अर्णव त्याच्या खोलीत गेलेला असतो. वल्लवीचं मात्र संताप होतो, याने कुणाला काही सत्य का सांगितलेलं नाही, त्याच्या मनातच का ठेवलं हे सगळं. अर्णव घा खोलीत गेला आहे, त्याच्या मागे ईश्वरी जाते. शांत व्हा ना प्लीज, माझं ऐका ना, असं म्हणून गोड बोलण्याचा प्रयत्न ती करते. तिला झटकरून लांब धक्का देत अर्णव म्हणू लागतो की माझ्यापासून दूर राहायचं, मला समजवण्याचा प्रयत्न करायचा नाही, माझ्या आईच्या आत्म्याला काय वाटत असेल, माझ्या आई ला किती त्रास झाला असेल या गोष्टीची जाणीव तुला आहे का? तू मला समजवतीये, शांत राहा, अजिबात प्रयत्न करायचा नाही माझ्याशी बोलण्याचा, माझ्या जवळ येण्याचा, दूर राहायचं माझ्यापासून आणि शांत वगैरे राहायला मी तुझं काही ऐकायला इथे रिकाम टेकडा नाही आहे, असं म्हणत उद्धटपणे तो ईश्वरीसोबत वागू लागतो, बोलू लागतो. बघता बघता रात्र झाली. अर्णव बाहेर शेकोटीजवळ ईश्वरीचा फोटो घेऊन येतो. सगळे ॲल्बममधले लग्नाचे सगळे फोटो एक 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 करत त्या अग्नीमध्ये स्वाहा करू लागतो. आपल्या आयुष्यात असं स्वप्न असं काही आलं होतं हेच आपल्याला विसरावं लागणार असं म्हणत स्वतःशीच तो बोलत असतो आणि म्हणू लागतो की माझ्या आईच्या बाबतीत जर दुःख आलं त्याच्या दुप्पट दुःख माझ्या आयुष्यात का दिलं देवा तू, असं म्हणत तो देवाला प्रश्न करतो. इथे ईश्वरी मात्र म्हणते आता ह्या सगळ्या गोष्टीचा एकच पर्याय, आईशी निवांत बोलणं, तिच्याजवळनं सत्य जाणून घेणं, मगच आपण यातनं काहीतरी मार्ग काढू शकतो. इथे तो ॲल्बम जोरात फेकतो, जोरात ओरडतो आणि अंजली किचनमध्ये असते, तिला काहीतरी पडल्याचा आवाज येतो. मग ती बाहेर डोकावून पाहू लागते की कोण असेल बरं, काय आवाज होता. ईश्वरी अंजलीची चाहूल लागताच लगेच भिंतीच्या पाठीमागे जाऊन लपते आणि ईश्वरी लपून बसलेली अंजलीला दिसत नाही. मग ती बाहेर येऊन पाहते तर अर्णव एकटाच खुर्चीत बसून रडत असतो. त्याला ती जवळ घेते, विचारू लागते काय झालंय, माझ्याशी बोल मन मोकळेपणाने, स्वतःशी असा का वागतोय, हे कुठले कागद तू ह्या अग्नीत टाकले, काय जाळत आहेस, कसला त्रास होतोय तुला, मनमोकळेपणाने बोल, असं ती म्हणू लागते. वल्लवीचा मात्र संताप झाला. इतका मोठा प्लॅन करून तो फेल गेला, कुणाला काही सत्य कळलंच नाही. ह्या दोघांनी स्वतःचं सगळं सत्य लपवून ठेवलं. पण आता तिचा एक मोठा प्लॅन आहे, सगळ्यांसमोर हे सत्य आणायचं आणि ईश्वरीला घराबाहेर काढायचं. आजीला ज्या दिवशी कळेल त्या दिवशी आजी तर नक्कीच तिला घराबाहेर काढेल. अर्णवने मात्र ठरवलंय हे सत्य कुणाला सांगायचं नाही, आपल्या दोघांमध्येच राहील. बाहेर आपण रूमच्या नवरा बायको असू पण रूममध्ये आपण एकमेकांपासून लक्ष्मण रेखा पाडली त्याच्यातच राहायचं. त्या बाजूला तू, ह्या बाजूला मी, आपल्यात कधीच कुठलंच नातं निर्माण होणार नाही किंवा जवळही आपण येण्याचा प्रयत्नही करायचा नाही. तू माझ्यासाठी कोणीच नाही, दिसलीही नाही पाहिजे, तुझा आवाजही माझ्या कानापर्यंत यायला नको, अशी ईश्वरीला त्यांनी धमकीही दिलेली आहे. चला तर मग पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन एपिसोडसोबत. धन्यवाद.